आज बनवणार आहे आपण वालाच्या शेंगाची भाजी. मी इतके दिवस व्हिडिओ टाकू शकले नाही, कारण माझा भाऊ या दुनियेत राहिलेला नाही. मी आजपासून रेसिपी तयार करत आहे. ही वालाच्या शेंगा आहेत, साफ करून घेतलेत, पावशेर आहेत. शेंगदाण्याचं कूट आहे अर्धी वाटी, एक छोटा कांदा, एक छोटा टोमॅटो बारीक करून घेतला आहे. याच्यात इथं आपण मसाला, मीठ, थोडंसं लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि हा कांदा लसूण मसाला. कढई चालू करून घेतलेली आहे. याच्यात आपण तेल घेतलेलं आहे. गॅस चालू केला आहे, कढई ठेवली. आता आपण तेल टाकून घेऊया. थोडंसं तेल गरम होऊ देऊया. हे पहा, तेल गरम झालेलं आहे. जिरं मोहरी पण एक चमचा टाकूया आणि लसूण 2-4 पाकळ्या बारीक करून घेतलेल्या आहेत, सांगायला विसरली होती. चला तर मग आता जिरं मोहरी टाकूया. तेल गरम झालंय, मग यात आपण लसूण बारीक कुटून घेतलाय आणि हे कांदा आणि टोमॅटो हे पण टाकून घेऊया आणि याला आपण छान फ्राय होऊ देऊया. आपली फोडणी तयार होत आहे. हे पहा, आता आपली फोडणी छान तयार झाली. याच्यात हे मसाले पण टाकूया, म्हणजे छान टेस्ट येते तेलात मसाले घातल्यामुळे. यात शेंगदाण्याचं कूट पण टाकून घेऊया आणि आपण आता ही जी आहे ना वालाची शेंग, ती पण टाकून घेऊया. याला छान मिक्स करून एक 5 मिनटं लागेल. 5 मिनटं असं झाकून ठेवायचं आणि 5 मिनिटांनी थोडंसं पाणी घालून पण शिजवूया, म्हणजे छान भाजी शिजेल आपली. एक अर्धा ग्लास पाणी टाकावं लागेल. आता आपण याला झाकून ठेवूया. हे पहा, आता आपण झाकून ठेवलं होतं, हे उघडून पाहूया. छान आपली भाजी होईल. तर शिजण्यासाठी अर्धा ग्लास पाणी आणि असं आपण गॅस फास्ट करून घेऊया. एक अर्धा ग्लास पाणी आहे ते टाकून घेतलंय आणि आपण आता थोडं मिक्स करूया. आणखीन एक 5 मिनटं लागेल, आपली भाजी छान शिजून तयार होईल. चला तर मग 5 मिनिटासाठी झाकून ठेवूया. चला तर मग आता उघडून पाहूया, 5 मिनिटं झालेले आहेत. हे पहा, आपली वालाची शेंगाची भाजी तयार झालेली आहे. वालाची शेंगाची भाजी भाकरीबरोबर, भाताबरोबर खूप छान लागते. माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. हे पहा, आता आपण थोडंसं वर कोथिंबीर टाकून थोडंसं झाकून ठेवूया आणि गॅस बंद करूया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.